जर तुमचंही अकाउंट ICICI बँकेमध्ये असेल तर मग हा रील फक्त तुमच्यासाठी आहे. काल परवा ICICI बँकेने त्यांच्या सगळ्या खातेदारांसाठी अतिशय धक्कादायक अशी बातमी जाहीर केली. काय होती ती? मिनिमम बॅलन्स दहा हजारावरून डायरेक्ट पन्नास हजार रुपये. याचा तुमच्या खात्याला खरंच फरक पडला का ते शेवटी सांगतो, पण त्याआधी हे समजून घ्या, ज्या देशाची नव्वद टक्के लोकसंख्या पन्नास हजारापेक्षा कमी सॅलरी घेते किंवा कमी पगार घेते, त्या देशातल्या एखाद्या बँकेने मिनिमम बॅलन्सच पन्नास हजार रुपये ठेवा. याचा अर्थ की अख्खी सॅलरी बँकेत जमा ठेवायला लागेल जर ती तुम्हाला पन्नास हजार रुपये असेल तर. बरं, याचा अर्थ असाही होतो की कदाचित ICICI बँकेला फक्त श्रीमंत लोकांसोबतच बँकिंग करायचं आहे असं होऊ शकतं. दुसरं, आता तुमच्या अकाउंटला याचा काही फरक पडतो का? जर तुमचं अकाउंट ICICI बँकेमध्ये एक ऑगस्ट आधी उघडलेलं असेल तर कदाचित त्याच्यावर काही परिणाम होणार नाही असं ICICI बँकेचं म्हणणं आहे. एक ऑगस्ट नंतर जे काही अकाउंट ओपन केले जातील त्यांना हा नियम लागू आहे. पण माझं म्हणणं आहे तरीही एकदा तुमचं ICICI बँकेचं अकाउंट चेक करून घ्या, खरंच हा रूल तुमच्यासाठी लागू नाही ना. दुसरं महत्वाचं, एखादं सरकारी बँकेचं अकाउंट आपल्याकडे असू द्या, जर प्रायव्हेट बँकेने असे काही प्रॉब्लेम केले तर आपलं सरकारी बँकेचं खातं कामात येईल. आणि हा रील तुमच्या त्या मित्रांना पाठवा ज्यांचं ICICI बँकेत अकाउंट आहे. दुसरं, मला कमेंट करून नक्की सांगा की खरंच ICICI बँकेचा हा निर्णय योग्य आहे का. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.